नमस्कार मित्रांनो, काल तुम्हाला माहिती आहेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका, ज्या नंदिनी अखंड महाराष्ट्र हादरून ठेवले असा मित्रांनो बकासुर काल पळताना दिसला महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. काल अतिशय सुंदर पळाला बरं का. काल स- गटाला तुम्हाला माहिती आहेच काय पळाला आणि चांगला पळाला. आणि काल आपला सर्वांचा लाडका बकासुर आणि दोघात काटाकी लढत झाली तुम्हाला माहिती आहेच. पण निकाल आपल्या बकासूरने ते घेतला, दोघाला सामना दिला निकाल बरं का. पण काल कुठंतरी असं वाटलं की बकासूरला काल बैल नाही पुरला, कारण कसली वाढलेली गाडी गटाला मित्रांनो, मागणी येऊन निकाल घेतला बकासूरने. काय स्पीड लावलं बकासूरने. आणि सर्व नंदी कालच्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं असेल, कारण की सर्व नंदी मित्रांनो टॉपच्याच पायऱ्यात होते काल. आणि आपलाच देव बकासूर फक्त दोन आणि तीन नंबरचा नंदी घेऊन काल पळाला. तो नंदी कोणाला माहीत पण नव्हता, आपल्या बकासूरवर पळाला. वशा नाव होत्याच वाटते, तो कुणालाच माहीत नव्हतं. पण काल आपल्या देवाच्या गळ्यात पळाला आणि सग सगळ्यांना माहीत झाला तो वशान मित्रांनो नंदी आहे कुठला आहे ते सर्व माहीत झालं फक्त आपल्या बकासूरमुळं. आणि खरंच मामांनी चुकी केली का काल ही मित्रांनो नंदी घालून आपल्या बकासूरबरोबर? तर खरंच मित्रांनो नाही केली चुकी बरं का मामांनी, कारण की बकासूर महाराष्ट्राचा लाडका आणि देव आहे तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे प्रत्येक बैलगाड्या मालकाचं एक स्वप्न असतं की माझा नं माझा नंदी बकासूरबरोबर एकदा पळायला पाहिजे, भले तिथं हारू तर जिंकू, फक्त एकदा गायात पळायचं आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि त्यांचं पण स्वप्न होतं वशा बैलांचं त्यांच्या मालकाचं की आमचा नंदी बकासूरच्या गळ्यात एकदा पळावा. आणि काल ते स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. <clears throat> आणि मामांनी खरंच टॉपचा बैल घातला पण असता, पण सर्वांना संधी देतात आणि देव आहे सर्व मित्रांनो, देवच आहे तो तुम्हाला माहिती आहेच. आणि काल आपल्या बकासूरवर तो नंदी घातला, अतिशय सुंदर पळाला. आणि कालच्या मैदानामध्ये तो नंदी का आला सर्वांना, वशा नाव आहे त्याचं, कुठला आहे तो तुम्हाला माहिती आहे, ते फक्त बकासूरमुळं. आणि कमी पळाला एवढंच काही नाही, कारण की तो बकासूर तुम्हाला माहिती आहेच आत्ता सध्या काय आहे ती बाराव्या हिंद केसरी झाला आहे, जोक नाही आहे, कुणाचं पण काम नाही आहे, तुम्हाला माहिती आहेच. रेकॉर्ड कोणाच तोडू शकत नाही आपल्या बकासूरचं. आणि एका पराभवनी काय होऊ शकत नाही, कारण की वशा पळाला आपल्या बकासूरबरोबर. पण त्यांचं मालका त्यांच्या मालकाला काय वाटलं असेल काल आपला नंदी बकासुरवर पळाला. दुसऱ्यांना सांगाय पण मित्रांनो कसं वाटेल त्याला, भारी वाटेल की माझा नंदी बकासूर देवाबरोबर पळाला, खूप आनंद वाटला त्यांना खरंच. आणि एका पराभवाने काय होत नसतं, कारण की तुम्हाला माहितीच बकासूर आहे, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करणार आणि करणारच. आणि काल मामांनी अतिशय मित्रांनो सुंदर म्हणजे चांगलाच नंदी होता, त्याला पण कमी नाही मित्रांनो, तो पण नव्हता, तो पण चांगला पाहिला. पण शेवटी नशिबाचा खेळ असतो मला माहिती आहेच. आणि दोन नंबरचा नंदी होता, दोन नंबरच्या नंदीला घेऊन पण आपला देव काय पळाला काल खरंच. आणि लाईव्हला पण बकासूर होता तवा किती पब्लिक होती बघायला तुम्हाला माहिती आहेच. आणि बकासूरचा पराभव झाला तेव्हापासून मित्रांनो फायनलला साडेआठ नऊ हजारच पब्लिक होती बघायला, पण बकासूर आहे तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे एका पराभवाने बकासूर काय संपत नसतो आणि संपणार पण नाही, कारण की तो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आहे. आणि नक्कीच बकासूर लवकरच कमबॅक करणार. आणि काल पैरा मित्रांनो मामांनी केला तर चांगलाच आहे, कारण की मित्रांनो खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती की आमचा नंदी बकासूर बरं पळायला पाहिजे, एकदा पळवा, फक्त एकदा आम्हाला बकासूर द्या, एकदा कुठल्या पण मैदानामध्ये बकासूर बरं पळवायचा आमचा नंदी एकदा फक्त. आणि त्यांनी मामांनी मित्रांनो तो नंदी घातला आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झालं की बकासूर बरं आमचा नंदी पळाला. त्यांना खूप भारी वाटलं बरं का, काल देवाबरं पळाला बकासूर, बा बकासूर बरं आमचा नंदी. त्याच्यामुळे ते जेवढंच आजचा व्हिडिओ होता की नक्कीच पायऱ्या मित्रांनो चुकीचा नव्हता कालचा, कारण की सर्वांना संधी आपले मामा देतात, कारण की तो देव आहे. आणि एक गाड्या मालकाचं स्वप्न असतं की आमचा नंदी देवाबरं एकदा पळायला पाहिजे, आणि तेच काल मित्रांनो पळाला, त्यांना पण खूप भारी वाटलं वशाच्या मालकांना की आमचा देव म्हणजे आमचा नंदी देवाबरं पळाला. तर खरंच देवच आहे तो बैलगाडी क्षेत्रातला, देवच राहणार. आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये लवकरच आपला बकासूर कमबॅक करणार म्हणजे करणार. आजचा व्हिडिओ होता, तर चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.